हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खरं कोणाचं रक्त. गावात नामांकित देशमुख कुटुंब, मोठं वाडवडील घर, शेतजमिनी आणि लोकांमध्ये प्रतिष्ठा. या घराचा एकुलता एक मुलगा राजीव देशमुख. घरातला राजा, सगळ्यांचा लाडका. राजीवच्या लहानशा मागण्या देखील घरातल्या सगळ्यांनी डोक्यावर घेतल्या. गावातल्या लोकांना वाटायचं, किती नशीबवान हा मुलगा, एवढ्या मोठ्या घराचा वारसदार आहे. राजीव पण हळूहळू हेच मानू लागला की घर, जमीन, पैसा, प्रतिष्ठा सगळं त्याचंच आहे. पण घरात एक अजून मुलगी होती, समीरा. राजीवची बहीण म्हणायची, पण ती नेहमीच दुर्लक्षित राहायची. सगळ्यांचं राजीववर लक्ष असल्यामुळे समीराकडे कुणाचं लक्ष फारसं जात नसे. राजीव कॉलेजला गेला, शहरात राहू लागला. वडील वसंत देशमुख त्याच्यावर प्रेम करत होते. पण कधी कधी राजीवला जाणवायचं, वडील जरा वेगळं वागतात. कधी उगीच शांत बसायचे, त्याच्याशी उघडपणे संवाद करायचे नाहीत. राजीवला ते समजत नसे. पण आई, सुमती, त्याला नेहमी समजवायची, "राजू, तुझ्या बाबांना कामाचा व्याप असतो, पण ते मनापासून तुला प्रेम करतात." एके दिवशी वसंत देशमुख आजारी पडले. डॉक्टरांनी सांगितलं, काळजी घ्या, पण आता खूप आयुष्य शिल्लक नाही. संपूर्ण घरात तणाव निर्माण झाला. त्याच वेळी वसंत देशमुखांनी वकिलाला बोलावून वसीयत लिहून घेतली. घरातले सगळे समजत होते की वसियतीत सगळं राजीवच्या नावावर होणार. राजीव स्वतःही खात्रीने तोच विचार करत होता. वसंत देशमुख गेल्यावर वकिलाने सगळ्यांसमोर वसीयत वाचायला सुरुवात केली. सुरुवातीला जमिनी, शेत, घर एक एक करून वाचलं जात होतं. पण अचानक वकिलाने सांगितलं, देशमुख कुटुंबाचा खरा वारसदार म्हणजे समीरा देशमुख आहे. क्षणभर संपूर्ण घर थिजलं. राजीवला तर हे ऐकून विश्वासच बसेना. "हे काय बोलताय तुम्ही? मी एकुलता एक मुलगा आहे, मग वारसा माझ्याकडेच येणार ना?" वकील शांतपणे म्हणाला, "राजीव, तुला एक गोष्ट माहीत नाही. तू देशमुखांचा दत्तक मुलगा आहेस आणि खरी संतान म्हणजे समीरा."
राजीव हादरून गेला. त्याला राग, दुःख, लाज सगळं एकत्र वाटू लागलं. तो थेट आईकडे धावला. "आई, हे खरं आहे का? मी तुमचा मुलगा नाही का?" आईचे डोळे भरून आले. तिने हळू आवाजात सांगितलं, "राजू, हो, हे खरं आहे. तू लहान असताना आमच्या एका नातेवाईकाच्या घरी मोठा अपघात झाला. तुझ्या आई-वडिलांचा मृत्यू झाला. आम्ही तुला दत्तक घेतलं. पण आम्ही तुला आमच्या लेकरासारखंच वाढवलं." राजीव गोंधळून गेला. त्याला आता स्वतःची ओळखच बदलल्यासारखी वाटली. समीरा अचानक घरातील केंद्रबिंदू झाली. आजवर दुर्लक्षित असलेली मुलगी आता खरी वारसदार म्हणून सगळ्यांच्या नजरेत आली. राजीव आणि समीरामध्ये थंडपणा निर्माण झाला. गावात पण कुजबूज सुरू झाली. राजीव दत्तक आहे म्हणे, खरं रक्त तर ती मुलगी आहे. हे ऐकून राजीव आतून फुटत होता. पण हळूहळू राजीवच्या लक्षात आलं, संपत्तीच्या मागे धावणं व्यर्थ आहे. त्याला आठवायला लागलं की समीरा लहानपणी त्याच्यासाठी कितीदा उभी राहिली होती. त्याचे गुपित लपवलं, त्याचे प्रश्न सोडवले. एकदा समीरा त्याला म्हणाली, "राजीव, तू दत्तक असलास तरी माझ्यासाठी नेहमी भाऊच राहशील. तुला प्रेम करायचं थांबवणार नाही मी." ही वाक्यं राजीवच्या हृदयाला भिडली. काही महिन्यांनी घरातील वाद कमी झाले. समीरा वारसा हाताळू लागली. पण तिने उघडपणे जाहीर केलं, "हे घर राजीवशिवाय अपूर्ण आहे. त्याचं या घरावर तितकाच हक्क आहे जितका माझा आहे." गावकऱ्यांनी कौतुक केलं. राजीवच्या डोळ्यांत पाणी आलं. तो म्हणाला, "खरं कोणाचं रक्त आहे हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं म्हणजे कोण खरं मनाने कुणाचं आहे. मी दत्तक असलो तरी हे घर, ही माणसं, हेच माझं सगळं आहे." देशमुख घराणं पुन्हा एकत्र आलं. संपत्तीपेक्षा नाती, रक्तापेक्षा प्रेम आणि विश्वास मोठा ठरला.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.